बादलीत पाणी आणलं ना? हा, तू इथं असं बसून राहा, फोटो काढणार ना आई कॅमेऱ्यासाठी.
खाली या, लावा तुम्ही खाली बघा.
तू बाबा ए बाबा बरोबर माती टाक ना याच्यात.
तू इथे बाय, तू इथे सृष्टी इथे.
बघा समोर बघा थोडं.
ए, तू बा- तू तिथं मागे उभा राहा, खाली वाग, खाली वाग. बाई, तू फोटो काढला का?
ए, इथं बघ.
आता नवरा बायको नवरा बायको लावा. ए, तू काय झाडू घेतो?
उतरेगा सोया है अभी अभी उठेगा रात को, सवेरे को उठेगा और आलू का।
बाळा, तिकडे बघ, बाई काकाकडे बघ.
लय काळे येतात फोटो.
ते नंतर गोरे करतील ते.
हे झाड आणि तिथलं चांगला.
ए बाबा, आयफोन मध्ये काढ.
अरे पहिले फोटो, नंतर माती.
एकदाशी झाड लावू नका.
महाराष्ट्र शासनाने एक ते सात जुलै दरम्यान वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तसेच त्या त्यात त्या कार्यक्रमात सहभागी आदर्श मित्रमंडळाने सहभाग घेऊन माता मंदिरासमोर वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला. त्यामध्ये आमच्या मंडळाच्या सर्व सदस्यांनी भाग घेतला आणि शासनाच्या अभियानात सहभाग घेतला.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा W W W dot flying city news dot com.